Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपली चैत्र पौर्णिमा ही 12 तारखेला आहे आणि त्याच दिवशी हा hanuman janmotsav आहे. म्हणजेच काय, तर मारुती रायाची जयंती आहे, हनुमानाची जयंती आहे. त्यामुळे आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची तर सेवा करायचीच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला हनुमानांची म्हणजेच मारुती रायाची सुद्धा सेवा ही करायला विसरायची नाही. मारुती राया हे अष्टसिद्धी नवनिधी प्रदाता आहेत, अष्टसिद्धी आहेत त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांची जे जे कोणी सेवा करतं, अगदी मनोभावे मनापासून जी सेवा करतं ना, त्याला कसलीही कमी पडत नाही. त्याचा संसार असो, संतान प्राप्ती असो, कर्जबाजारीपणा असो, अशा कुठल्याही समस्या त्याच्या आयुष्यामध्ये राहत नाही. त्याचप्रमाणे भूतप्रेत जर त्यांनी कोणी बांधलेले असतील तर त्यांनी सुद्धा हनुमानाची, मारुतीरायाची सेवा केल्यामुळे त्यांच्या संपूर्ण समस्यांचं हे निवारण होत असतं, हे लक्षात घ्या. तर अशाच मारुतीरायाची आपली जयंती ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच 12 तारखेला आहे. तर या दिवशीच आपल्याला काय काय करायचं आहे, मारुतीरायाला काय काय अर्पण करायचं आहे, त्यांना काय प्रिय आहे, ही संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या दिवशी सेवा देखील काय करायची आहे जेणेकरून मारुतीराया हनुमंत हे आपल्यावर प्रसन्न राहतील, तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. त्या दिवशी आपल्याला आपल्या आवर्जून आसपासच्या मंदिरामध्ये हनुमानाच्या जायचं आहे. हे बघा, असं कुठलंही गाव नाहीये की जिथे हनुमानाचं मंदिर नसेल. छोट्या छोट्या गावामध्ये हनुमानाचं मंदिर असतं म्हणजे असतंच एक तरी. तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथे देखील तुम्ही सेवा करू शकता. जर नाही शक्य, जर तुम्ही घरी देखील सेवा केली तरी देखील चालेल. आपण घरी हा हनुमानाचा फोटो ठेवत नाही किंवा त्यांची पूजा करत नाही का, तर ते ब्रह्मचारी आहेत. हनुमान मारुतीराया हे ब्रह्मचारी आहेत, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यामुळे त्यांची पूजा ही घरात केली जात नाही. आपण संसारिक माणूस आहोत म्हणून आपण त्यांची पूजा ही घरात करू शकत नाही. पण ज्यांचं दक्षिणमुखी घर असतं त्यांच्या घरी हा हनुमानाचा फोटो हा लावला जातो. त्यांच्या मुख्य दरवाजावर हनुमानाचा फोटो लावला जात असतो. हनुमानाची मूर्ती किंवा फोटो तर नाही ठेवू शकत, पण त्यांची मंदिरात जाऊन ही सेवा करू शकतो. आता स्त्रियांनी हे सेवा करावी का किंवा हनुमानाच्या मंदिरात जावं का, तर हे बघा, मी तुम्हाला सांगेल की हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला स्वतःसुद्धा माहीत नाही की स्त्रियांनी ही पूजा केली पाहिजे किंवा नाही केली पाहिजे, पण आपण लांब उभं राहून सेवा करण्याला मला असं वाटतं काहीही हरकत नाही आहे. फक्त आपल्याला त्याला स्पर्श करायला नको असतो. तरी पण काही ठिकाणी हे पूजा देखील मारुतीरायाची केली जाते स्त्रियांकडून आणि काही ठिकाणी नाही केली जात. पण माझं असं वैयक्तिक मत आहे की आपण सेवा करण्याला काही हरकत नाही. पूजा करायचा का नाही तो आपला स्वतःचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपल्याला जर पटत असेल, आपल्या मनाला वाटत असेल की आपण पूजा करायला पाहिजे तर करा, जर नसेल वाटत तर नका करू, त्यामध्ये काही हरकत नाही. पण सेवा ही आवर्जून करा. पूजा करायची नाही म्हणजे सेवा करायची नाही असा हा भ्रम सोडून द्या. हे बघा, हा भ्रम आहे की पूजा नाही म्हणजे सेवा आपण केली नाही पाहिजे. सेवा करण्याला काहीही हरकत नाही. त्यामुळे आपण सेवा ही लांब उभं राहून, मंदिराच्या बाहेर जरी उभं राहून आपण सेवा जर केली तरी देखील ती मारुती रायापर्यंत आतमध्ये पोहोचत असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला या प्रकारे सेवा करायची. या दिवशी काय काय अर्पण केलं पाहिजे, तर आपल्याला 4-5 चांदक्या करायच्या आहेत गव्हाच्या पोळीच्या. म्हणजे पोळ्या आपण धरा, त्याच्या छोट्या छोट्या पोळ्या असतात 4-5, त्याला चांदक्या म्हणतात. तर त्या 4-5 चांदक्या घेऊन आपल्याला त्यांचा चुरा करायचा आहे. म्हणजेच काय, तर त्या तूप लावून आपल्याला त्यांचा काला करायचा आहे आणि त्याला तूप लावायचं आहे आणि ते आपल्याला हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमंताला, मारुतीरायाला अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी मोतीचूरचे लाडू देखील हनुमानाला हे अर्पण करू शकतात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर या दिवशी हनुमानाला अतिशय प्रिय असं रुईच्या पानांचा हार हा अर्पण केला जात असतो. हनुमंताला, मारुतीरायाला रुईच्या पानं हे अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच त्याच्या 11 पानांचा, 7 पानांचा हार असा आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर नारळ देखील या दिवशी अर्पण केलं जात असतं मारुतीरायाला. त्याचबरोबर या दिवशी हे काळे उडीद आखे पण काळे आखे उडीद आपल्याला 11 घ्यायचे आहेत आणि ते मारुतीरायाला आपल्याला या दिवशी अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी आपण जेव्हा पण मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जाणार आहोत, हनुमानाच्या मंदिरामध्ये जाणार आहोत, तर आपल्याला तिथे जाताना शेंदूर आणि चमेलीचं तेल आपल्याला घेऊन जायचं आहे. जर तिथे शेंदूर लावणं जर लावू देत असतील तर आवर्जून आपल्याला ते शेंदूर आणि ते चमेलीचं तेल एकत्र करून लावत असतात हनुमंताला, तर आपल्याला ते लावायचं आहे. जर नसतील लावू देत तर आपण साधा शेंदूर तिथे अर्पण करायचा आहे त्यांच्या चरणाशी. आणि जे काही तेल आपण नेणार आहे, चमेलीचं तेल देखील त्यांना अतिशय प्रिय आहे, तर ते चमेलीचं तेल आपण तिथे जो कुठला दिवा चालू असेल त्यामध्ये देखील टाकलं, जरी टाकलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. आणि तो जो शेंदूर आहे तो त्यांच्या चरणापाशीच ठेवायचा आहे किंवा तिथले जे कोणी पंडित व पुजारी वगैरे असतील त्यांच्याकडे देऊन टाका. ते पुढच्या वेळेस तुमचा शेंदूर हा त्यांना जेव्हा शेंदूर लावत असतील तेव्हा ते त्याचा उपयोग करा असं त्यांना सांगा, ते त्याचा उपयोग करतील. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी या गोष्टी या मारुती रायाला ज्या अतिशय प्रिय आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर काय होतं तर या गोष्टी अर्पण केल्याने हनुमंताला आपल्या आयुष्य, आपल्या जे काही नशिबातील दुःख अडचणी आहेत किंवा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही दुःख अडचणी चालू आहेत तर त्या अडथळे बाधा ज्या आपल्या कामामध्ये येत असतील तर त्या पूर्ण निघून जात असतात आणि हनुमंताची बजरंगबलीची कृपा आपल्याला लाभत असते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी या आवर्जून या त्यांना अर्पण करायच्या आहेत. तर करायची तर सेवा ही आपल्याला काय करायची आहे तर हनुमान चालीसा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हनुमान चालीसा, तर हनुमान चालीसेचा 7 वेळेस पाठ आपल्याला हनुमानाच्या मंदिरात जाऊन तिथे हनुमंताच्या मारुतीरायाच्या समोर आपल्याला करायचा आहे. हनुमान चालीसा जर तुम्ही नीट लक्ष देऊन वाचली असेल तर त्यामध्ये स्वतः लिहिलेलं आहे, तुलसीदास यांनी लिहिलेलं आहे की जो सतबार पाठ कर कोई छूटही बंदी महासुख होई. म्हणजे काय तर जो कोणी ह्या हनुमान चालीसेचा 7 वेळेस पाठ करतो ना त्याचे संपूर्ण दुःख ही नष्ट होत असतात आणि तो पूर्णपणे सुखी होऊन जातो, तो मोक्ष प्राप्ती होत असतो, तो सुखी होऊन जातो माणूस. तर यामुळे आपल्याला हनुमान चालीसेचे हे 7 वेळेस आपल्याला पाठ करायचं आहे. जर एकदा आता काहींना शक्य नाही आहे 7 वेळेस, आता सगळे म्हणतील की 7 वेळेस पाठ करायचा का, जर तुम्हाला एक वेळेस करायचा असेल तर एक वेळेस देखील तुम्ही करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. शक्यतो ही रोज हनुमान चालीसा एकदा तरी आपल्या घरात हे पठण करणं झालंच पाहिजे, हे लक्षात घ्या. देवपूजा करताना म्हणा किंवा कुठे पण तुम्ही घरात देखील ही सेवा केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचबरोबर मारुती स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता या दिवशी. त्याचबरोबर हे बघा, हनुमंताला मारुतीरायाला जशी जेवढी स्वतःची सेवा ही प्रिय आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रभू श्री रामचंद्रांची सेवा ही प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला प्रभू रामांची सेवा देखील करायला विसरायचं नाहीये. तुम्ही जर हनुमानाच्या मंदिरात गेले तर आवर्जून तिथे रामरक्षा स्तोत्र हे वाचायला विसरू नका. रामरक्षा स्तोत्र देखील आपण वाचू शकतो. त्याचबरोबर तुम्ही sitaram sitaram याची एक माळ करा, 11 माळी करा, आपल्या यथाशक्तीनुसार आपण ही माळ या माळी करू शकतो. त्या देखील हनुमंताला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे देखील आपल्याला हनुमानाची कृपा लाभेल. त्याचबरोबर हे बघा, आपण बजरंग बाणाचं पठण करू शकतो. अशा या काही सेवा आहेत या आपल्याला आवर्जून या हनुमान जयंतीला या आवर्जून करायच्या आहे. याने आपल्याला हनुमानाची ही निश्चिंत कृपा लाभेल हे लक्षात घ्या. या दिवशी दानाला देखील भरपूर असं महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला कुठलीही केशरी वस्तू आपल्याला दान करायची आहे. आपण हनुमानाला शेंदूर अर्पण करत असतो बघा, तो देखील केशरी असतो. त्याचप्रमाणे कुठलीही केशरी वस्तू आपल्याला दान करायची आहे तर तुम्ही मोतीचूरचे लाडू देखील दान करू शकता किंवा दुसरी केशरी वस्तू कुठलं पण अन्नपदार्थामध्ये तुम्हाला जर आठवत असेल, जर केशरी वस्तू तुम्हाला जी कुठली आठवत असेल ती देखील आपण गरजू लोकांना ही आवर्जून दान करू शकता. किंवा आता आपण हनुमानाच्या मंदिरात जाऊ तर तिथे बाहेर बसलेले जे कोणी गरजू व्यक्ती असतात किंवा लहान मुलं असतात त्यांना आपण हे अर्पण करू शकतो, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी हनुमानाला नैवेद्यामध्ये हरभराची डाळ आणि गूळ हे अर्पण करायला विसरायचं नाहीये, हे लक्षात घ्या. आपल्याला हा हरभऱ्याची डाळ आणि गूळ जे हनुमानाला अतिशय प्रिय आहे ते देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असे. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामी महाराजांचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.